तर आज गणपतीचा तिसरा दिवस आहे आणि बघू शकतात की आमचे बाप्पा, तर आमचे बाप्पा विराजमान आहेत आमच्या मामाच्या घरी. तर आज आहे सत्यनारायणाची पूजा आणि सत्यनारायणाची पूजा कशी होणार आहे, काय काय मेन्यू बनवणार आहेत, कोण कोण कसं कसं काय काय करतंय, हे सगळं आजच्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. गणपती बाप्पा मोरया. सो सर्वांनी व्लॉग कंटिन्यू करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आज आमच्या मामाकडे सत्यनारायणाची पूजा आहे गणपतीजवळ. तर गाजरचा हलवा मीच म्हणजे मामी सांगणार तशा प्रकारे बनवणार आहे. आणि इकडे आमची नभा बघा गाजर कशी ते. काय कर नभा?
हाय.
बघू आता कसा होतोय गाजराचा हलवा. इकडे आपला गाजर हलवा रेडी होतोय आणि इकडे विभाने, विभा काय बनवते? हा, इकडे खीर बनवते. मावा साखर बिकर टाकून झालंय. आणि काय विभाच्या खिरेला उकाला आयला फायनली.
फायनली.
एक तास जायले बसले. विभा, खिरेची काय अपडेट आहे?
आता साखर न केसर टाकीलय बघ, ओरिजिनल केसर टाकीलय, ओरिजिनल दोन हजाराचं.
दाखव ब्रँड. ए, आमचा गाजर हलवा होते अजून. आता गाजर हलवा आमचा रेडी झालाय. आपण टाकूया ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट कसं थोडंसं वेगळाच मजा येते है ना. कसा वाटला माझा गाजर हलवा कमेंट करून नक्की सांगा. पूजेची तयारीसाठी वाल चोकलाला बसल्या सगळ्या. बाबिना मावशी, मामी,
Vasaykarin baay.
आम्ही आता ड्रायफ्रूट हे करतोय, म्हणजे नैवेद्याला प्रसादाला वगैरे लागणार. सो विभा काजू हे करते. आपण डायरेक्ट मुंजारी मशीनमध्ये बदाम टाकतो. पूजेवर आमचा छोटा भाऊ बसलाय सोमिल आणि पूजा पण आता स्टार्ट झाले. चला बघूया.
दक्षिणाय नमः, क्षमनामलाय नमः, विद्वत्तमाय नमः, वीतभयाय नमः, पुण्यश्रवणकीर्तनाय नमः, उत्तारणाय नमः, दुष्कृतिघ्नाय नमः. पुण्य सुरू. हरि ओम. अद्य संभृत पृथिवेरसा च विश्वकर्मणः समवर्तताग्रे तस्य त्वष्टाः.
इकडे आरोहीने रांगोळी काढायला घेतले. रियांश, तू काय करतो?
मी सरळ मिसळतोय.
आ,
मी सरळ मिसळतोय.
तू सगळं मिसळतोय.
हा.
नबा काय करते?
हा. कलर टाकते.
येतात का?
हा मग.
आरो येते ना?
हा येत.
बघा आमच्या पोरांनी कशी रांगोळी काढले घराच्या बाहेर. आज पूजा आहे ना. या ताईसा वालूच चोकली ना अजून. किती टाइम झाला वालच चोकलतात तुम्ही. अजून आमच्या मामीचा वालच नेसतायत.
विष्णवे.
इकडे सुनंदाई काय बनवतायत?
प्रसाद सत्यनारायणचा.
इकडे प्रसादाची तयारी सुरू आहे. सुवर्णा मामी काय करते?
मामी मांडते.
माडी मांडते. विभा कटाळली ड्रायफ्रूट कापून. आता इकडे अजून सगळी कामं तर झाल्या आहेत, पण पुऱ्या चालू आहेत. झाल्या का मामी पुऱ्या? तर आता आम्ही वेस्टर्न कपडे काढले आणि मस्त असं ट्रेडिशनल ड्रेस घातलेला आहे, कारण की आज सत्यनारायणाची पूजा आहे. आणि आमची चिल्लर बघा अजून तयारीच करते.
हॅलो.
झाली का तयारी?
हा होते.
काय मेकअप करताना काय माहित. तर आज आहे सत्यनारायणाची पूजा. मस्त बघा रांगोळीचा सडा आणि
सुर में गाना सीखिए और अनीसा ऐप के साथ. A I powered personal music teacher from Saregama.
मस्त अशी बघा मीच दिवे लावलेत असे छान छान असे. तर आता आरती नीलमामा आरतीला येतलेत ना, आणि नैवेद्य सर्व बनवून झाले. आता आरतीची तयारी झाली आहे. चला आरतीला.
चला.
यो लाजते आरतीला. येशू सर्वदा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उचिसे दुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईचा वल्लोबा पावे जीवलगा. जय देव जय देव धन्य मागणे जे आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू गाल पोटी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, श्री गजानन महाराज की, सत्यनारायण महाराज की, उंदीर मामा की. तर आता आमचं मस्तपैकी सत्यनारायणाची पूजा आरती वगैरे झालंय आणि प्रसाद वाटायला आमच्या पोऱ्या बसल्या. द्या तीर्थ घ्या आधी.
प्रसाद पण वाटायला. Thank you.
कोण रे आम्ही रे आम्ही कोण रे?
बीजा गायली केला बत्ते.
काय त्याचा याचा
गाईज, रात्रीचे बारा वाजून गेले आणि आता आमच्या बाराची आरती पण झाले. आता पत्ते करून काहीतरी काहीतरी आम्ही बनवणार खायसाठी. पाच एक विशी शो केला ना. चल, दोघं पण ब्लाइंड हवा आपण. <laughs> आहाहाहा, घे. मी ना पियुष ब्लाइंड आहे आणि दहाशीन शो केलाय.
हे नऊ न दहा
चल चल.
दासिन शो.
हा
तिने एकत्र
<laughs> हा हा
निकिता हरली. हाय गाईस.
थांब थांब. मी हरल्यावर तुम्हाला बघा आनंद होते का नाही तुमच्या?
पहिला डाव.
आज आमचा मेन्यू आहे पिझ्झा आणि हे बघा, आमच्या भाऊने बघ असं चीज हे केलंय, परत हे असं चीजचं स्टफिंग पण बनवलंय. बघूया आता याचा पिझ्झा कसा होतो थोड्याच वेळात. माझा भाऊ शेफ आहे. ती छोटी गँग अजून. आज आमचा पिझ्झा झालाय. कसा झालाय पिझ्झा?
मस्त झालंय.
आवडला? कसला पिझ्झा बनवलाय?
तू
कोण?
बघा, रात्रीचे दोन वाजून गेलेत आणि आमची छोटी गँग पिझ्झा खायसाठी जागी राहिले. सो आमचा पिझ्झा रेडी झाला.
ये बाजूला कला करलाय गो त्यांचा बाजूला काय करू?
सोमू भावाचा तर पिझ्झा खाला आम्ही, आता माझा पिझ्झा खावा, कारण की आपला पिझ्झा आपला असतोय.
अरे लाईट तरी लाव. नको नको नको.
भाऊचा पिझ्झा भाऊचा, मध्ये आपण स्टफिंग वापरू, पण आपला पिझ्झा आपण बनवू.
हे येलो लाव, येलो लाव, येलो लाव.
भाऊचा पिझ्झा वेगळाच झाला. ध्रुवने काय केलं काय माहिती.
ध्रुवनी टोस्ट बनवलेले.
अरे इकडे बघ, इकडे बघ.
अरे परत परत चिंद पाक.
ओ हं हा. हा बघा, दोन मिनिटात हा बनवला, दोन मिनिटात ह्यो बनवला. तिसरा ओव्हरमध्ये. आता हे किती बनवू? चार पाच बनवते. हाय ब्रेड. तर आपण गार्लिक बटर ब्रेड तर नाही बनवलं, तर फक्त आपण हे बटर ब्रेडला लावून घेऊया. सिम्पलवाला पिझ्झा. आता हा आहे सॉस, पिझ्झा सॉस. नंतर आपल्या जे गोलूने बनवले ते स्टफ घ्यायचं. गोलूने बनवलेला स्टफ आहे, ते नीट ॲडजस्ट करा, कारण का तुम्हाला <laughs> तुम्हाला ते नीट ॲडजस्ट करावं लागेल. त्याच्यावर थोडंसं चीज आणि मग हे हर्ब्स, ऑरिगॅनो आणि ते सगळं टाकून आधीचा जो आपला पिझ्झा झाला, प्लेट दे रे तो इकडे दाखव जरा आपला पिझ्झा. हा बघा आमचा पिझ्झा कसा रेडी झाला आहे. येस, असू दे, कोण बोलो. हा झाला आहे रेडी माझा पिझ्झा. मस्तपैकी मेयोनीज घेतलंय आणि थोडंसं केचप. काहीच पत्ते खेळतो खेळतो झोपायले असो. ध्रुवने काय बनवायला घेतलंय?
कॉफी.
तर कॉफी बनवायला घेतलंय ध्रुवने. मला बघा कसा बनवतोय. मला तर झोपायला चार वाजल्या ऑलमोस्ट. सो ध्रुवने आमची कॉफी रेडी केली आहे. Thank you ध्रुव. किती वाजले? मला
घे घे घे, ऐश कर.
ऐश करू और खारी पाहिजे.
बेकरीने घेऊन जा.
तर चार वाजता मला दिली कॉफी. आमचं गन्नू बाप्पा कॉफी प्यायला या. गाईस, पूजा पण झाली आणि पिझ्झा पण झाला, कॉफी पण झाली. सकाळचे साडेपाच वाजल्यात आणि हा व्लॉग मी इकडे स्टॉप करते because उद्या म्हणजे आज जो डे उजाडणार आहे तेव्हा आपल्याला गावातल्या गौरी आणायला जायचं आहे. तसंच मला माझ्या फ्रेंडच्या घरची पण गौरी आणायला जायचं आहे, तर तोही व्लॉग आपण स्टार्ट करणार आहोत. सो हा व्लॉग आपण इकडेच खतम करतो. बाय बाय, टेक केअर. आणि व्लॉग कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you.